नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत M I D C भागात स्वच्छता, नागरिकांना पडला प्रश्न. सोलापूर महानगरपालिका विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत कालपासून दहा दिवस ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. आज सोलापुरातील अक्कलकोट M I D C Akashvani परिसरात आज झोन चारचे अधिकारी आणि उपायुक्तांनी महानगरपालिकेच्या कर्मचारी फौजफाट्यासह अचानक एम I D C भागात आल्याने नागरिकां नागरिकांना प्रश्न पडला, या भागात आज काय नवीन घडले का? कारण येथील स्वच्छतेसाठी तक्रार करूनही कधीच प्रतिसाद मिळत नव्हता. मग अचानक एवढी स्वच्छता कशी काय? रस्त्याच्या दुभाजकाची माती काढणे, मुख्य रस्त्यांच्या दुभाजकामधील माती काढणे, फुटपाथवरील गवत काढणे, झाडी काढणे, दुभाजकाच्या पोलमध्ये लावलेले फलक, स्टिकर, गंजलेले बोर्ड काढणे आणि परिसराची स्वच्छता करणे, अतिक्रमण हटवणे, मोठ्या प्रमाणावर कचरा संकलन करणे, सर्व काही आज वेगळेच दिसले. या परिसरातील कामगारांना हे आजचे वेगळेच दृश्य होते. यासाठी अधिकारी मंडळींनी सांगावे लागले ते असे.
नमस्कार, मी तैमूर मुलानी, उपायुक्त सोलापूर महानगरपालिका. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते बारा डिसेंबरपर्यंत सर्व शहरामध्ये, सर्व झोनमध्ये स्वच्छता अभियान, एक स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागीय अधिकारी, सर्व स्वच्छता कर्मचारी यांच्या समवेत गार्डन विभाग, अतिक्रमण विभाग यांच्यामार्फत सर्व शहरामध्ये एक जोरदार स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. त्यामध्ये पूर्ण मुख्य रस्त्यावरील सर्व स्वच्छता असेल, झाडांची निगा असेल किंवा अतिक्रमण असेल, यावरती कारवाई करण्यात येत आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या योजनेचा सर्वांनी सहभागी व्हावं. तसेच यामध्ये जे खोकीधारक आहेत त्यांनी स्वतः स्वतःचा अतिक्रमण स्वतः काढून घ्यावं, जेणेकरून सर्व आपले पदपथ या नागरिकांसाठी खुले राहतील. धन्यवाद.